नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Plot number A14, plot number A15, plot number A16 Khairane MIDCमधला ह्याचा संपूर्ण जबाबदारी आदरणीय वनमंत्री साहेब गणेश नाईक साहेबांची आहे. जोपर्यंत ही चौकशी निपक्षपातपणे होत नाही तोपर्यंत त्यांनी आपलं स्वतःहून राजीनामा देऊन थोडं बाजूला राहिलं तर ही चौकशी व्यवस्थित होईल असं माझं मत आहे.
नवी मुंबईतील पत्रकार जनसेवक बाळासाहेब मिरजे यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक आणि माजी आमदार संदीप नाईक यांनी एमआयडीसीच्या भूखंडाचा नियमबाह्य पद्धतीने वापर केल्याचा आरोप केला आहे. वाशीतील तुंग हॉटेल येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषद मिरजे यांनी खैरणे एमआयडीसी औद्योगिक क्षेत्रात असलेल्या भूखंड क्रमांक A14, A15 आणि A16चा वापर व्यापारी तसेच राजकीय आणि व्यावसायिक कामाकरिता नियमबाह्य पद्धतीनं केला जात असल्याने शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडवला जात असल्याचं सांगत सदर भूखंडाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याबाबत त्यांनी एमआयडीसी तसेच राज्याचे उद्योगमंत्री आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडे तक्रार केलेली आहे.
प्लॉट नंबर 14, 15 आणि 16 हे याच्यामधला खैरणे MIDCमध्ये हे पूर्णपणे संदीप नाईक साहेब, आदरणीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांच्या आधिपत्याखाली आहेत, त्यांच्या नावाने आहेत आणि कवडी मोलाने हे प्लॉट घेतलेले आहेत. त्याची प्रत्यक्षात तिथे सगळा व्यापार चालतो, व्यवसाय चालतो. त्या व्यवसाय जो दर आहे, जे मी दरपत्रक आपल्याला मगाशी दाखवलं, त्याच्यामध्ये 94,160 रुपये हा शासनाचा नियम आहे 2024च्या परिपत्रकाप्रमाणे, आणि त्याप्रमाणे त्यांनी तिथे पैसे भरावे, ते पैसे भरलेले नाहीत, भरत नाहीत. ह्यासाठी मी संबंधित ठिकाणी सगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. MIDCचे CO असतील त्यांना तक्रार केलेली आहे, MIDCचे प्रादेशिक अधिकारी असेल त्यांना तक्रारी केलेली आहे आणि उद्योगमंत्री त्यांना तक्रारी केलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी व्हावी म्हणून नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांनासुद्धा तक्रार केलेली आहे की MIDCचे जे तुर्भे पोलीस स्टेशन आहे त्या सिनियरला सांगून त्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी आणि ती स्थळ पाहणी झाली पाहिजे, त्याचा रिपोर्ट बनला पाहिजे आणि तो समाजासमोर दिला पाहिजे. एवढे जे पैसे भरायचे हे 100 करोड रुपये त्यांनी भरावेत आणि ज्या कामासाठी तुम्हाला प्लॉट दिला आहे त्या कामासाठी तो प्लॉटचा वापर करावा, अन्यथा प्लॉट तो MIDCला परत ताब्यात द्यावा. चौकशी तर केलीच पाहिजे ना, तर म्हणून तर पोलिसांकडे जावं लागलं ना आपल्याला.
10 वर्ष व्हाईट हाऊस सरकारला माहीत नाही का? 10 वर्ष व्हाईट हाऊस आहे.
माहीत आहे, सत्ता असल्यामुळं काय ते दाबून ठेवतात. लोकांना वाटतं कागदपत्र, आता प्रत्येकाला असंच वाटतं त्यांचे ते पेपर आहेत, सगळे पेपर आहेत, पण पेपर काय ते मला तुम्ही दाखवले.
तक्रार कधी केली आणि साधारणपणे याच्या पुढचा तुमचा स्टेप काय आहे? न्यायालयात वगैरे जाणार का? कारण शासनाचा जनतेचा महसूल बुडतो.
तक्रार मी साधारणपणे 2 महिन्यापूर्वी केलेली आहे त्याच्यावरती, आणि याच्यावर तात्काळ कारवाई हो, त्या स्थानिक ठिकाणी स्थळपाहणी करावी असं माझं मत आहे. आणि शासनाचा महसूल लवकर द्यावा आणि प्लॉट ताब्यात घ्यावा. जर यांनी आता का केले नाही, आता तो आचारसंहिता चालू आहे, तर मी वकिलांमार्फत मी माझं बनवलेलं आहे नोटीस, संबंधित नोटीस CO आहेत त्या COला देणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि भूखंडधारक यांना मी कोर्टामध्ये घेणार आहे. आम्हाला असं वाटलं होतं की असेल त्यांच्या, आता मी समजा माझ्या घरात राहतो, मला असं वाटतं की लोकांना वाटतं यांचंच घर असेल म्हणून, याच्या यांनी सगळं नियमाप्रमाणे केलं असेल, तर मला असं वाटायचं की असेल यांचं म्हणून मी पण तिथं बऱ्याच वेळा गेलेलो आहे. असं गेलो नाही असं नाईक साहेबांना मी अनेक वेळा तिथं व्हाईट हाऊसला पण भेटलेलो आहे. 10 वर्षापूर्वी व्हाईट हाऊसला भेटलो होतो, तेव्हा पण मंत्री होते ते, तिथंही भेटलो. पण आपल्याला या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या की हे तिथे एवढ्या कमी दरामध्ये घेतलं असेल ते म्हणून.
मग हे सगळं शिंदे सेने
असं मी आता काय घेतलं, मगाशी मी सांगितलं, माझी तर तयारी, मला तर प्रसारमाध्यमांसमोर लवकर यायचं नव्हतं, सगळं काहीतरी म्हणजे कोर्टामध्ये पिटिशन दाखल करून वगैरे सगळं रेडी करून संबंधित नोटीस आल्याच्या नंतर मी प्रसारमाध्यमांसमोर येणार होतो. मुंबईला पत्रकार परिषद घेतलं होतं, मी अनेक माझ्या मित्रांशी डिस्कस केलं होतं. पण मी परवा त्या गौतम मॅडमचं पाहिलं, त्यांनी त्या हॉटेलचं तिथलं काढलं, मनसेचे नेते काळेसाहेब आहेत त्यांनी सांगितलं, तर त्यांनी तर तक्रार नाही केली, मी तर तक्रार केलेली आहे. म्हटलं मग आपण का सांगू नये, जर मला इलेक्शनच्या मुमेंटला करायचं असतं तर मी फर्स्ट डेलाच केलं असतं, लास्ट डेला नसतं केलं. आता निशान फूड नावाचे प्रायव्हेट लिमिटेड नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये स्वतः आदरणीय गणेश नाईक साहेब हे डायरेक्टर आहेत, स्वतः डायरेक्टर आहेत.
स्वतः डायरेक्टर.
प्रॉपर यूज
मी तक्रार केलेली आहे की तुम्ही स्थळ पाहणी करा, पुरावे कसे भेटतील तुम्हाला, प्रत्यक्षात गेले, काही फोटो काढले, पुरावे भेटतील.
तुम्ही तक्रार.
आणि जर त्या ठिकाणी समजा निशान फूड नावाची कंपनी आहे तर निशान फूड नावाने आतापर्यंत GST किती भरला, किती ब्रेड बिस्किट तयार केले, किती बटर तयार केले, तो रिपोर्ट त्याच्यामध्ये येईलच ना. ITसाठी काम करते A15मध्ये, तर ITचे किती कामं तिथे झालेली आहेत, किती लोकांना रोजगार दिलेला आहे, त्यांना किती PF भरलेला आहे, त्याचे किती कंपनीचा टर्नओव्हर आहे, त्याच्यावरती किती GST भरलेला आहे, तो त्याच्यावरती येईल. त्या जागेचा वापर राजकीय वापर आणि कमर्शियल वापर केला जातो, ज्या कामासाठी दिला तो वापर होत नाही. एकदा प्लॉट घेतला ना की त्या प्लॉटची किंमत तेवढी भरावी लागते. मग वर्षाचं काय रिन्युएशन असेल तो कमी असतात पैसे, पण 94,000 प्रमाणे ते 100 करोड रुपये तिन्ही प्लॉटचे होतात, तेवढे भरावे लागतील.
बाळासाहेब मिरजे यांनी केलेल्या या आरोपाचे वनमंत्री गणेश नाईक यांनी खंडन केले आहे.
पुराव्यासहित एखादं गणेश नाईकने कुठला भूखंड फोटोसहित द्या, तो लगेच सरेंडर करतो. आणि गणेश नाईकांनी अशा भिकाऱ्यांसारखं वागण्याची कधी गरज निर्माण झालेली नाही. आमच्या ज्या काही जागा आहेत त्या ऑथोराईज आहेत. ते मला व्हाईट हाऊस, क्रिस्टल हाऊस हे ऑथेंटिक पैसे MIDCला देऊन आम्ही घेतलेले भूखंड आहेत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.